उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दत्तात्रय भरणे यांच्या उमेदवारीचे संकेत दिले आणि त्यानंतर भाजपचे नेते Harshvardhan Patil तुतारी हाती घेणार अशी चर्चा सुरू झालेली आहे. बघूयात त्याबद्दलचा एक खास रिपोर्ट. इंदापूरवरून Mahayuti त ठिणगी पडणार, Harshvardhan Patil थेट दादांना भिडले. हर्षवर्धन पाटलांचे तुतारी हाती घेण्याचे संकेत. इंदापूरच्या जागेवरून Mahayuti त तेढ निर्माण होण्याची शक्यता आहे. भाजप नेते हर्षवर्धन पाटलांनी इंदापूरच्या जागेवर दावा केलाय. त्याचवेळी इंदापूरच्या जनसन्मान यात्रेत Ajit Pawar यांनी इंदापूरसाठी दत्तात्रय भरणेंच्या उमेदवारीचे संकेत दिलेत. त्यामुळे इंदापूरवरून Mahayuti त वाद होण्याची शक्यता आहे.
इंदापूर, भिगवण, लासूर विश्रामगृह, पोलीस स्टेशन इमारती, काय काय केलं सांगा ना. काय नाही करायचं ठेवलं एवढंच मी विचारतो. आणि राहिलेलं पण करण्याची ताकद आणि हिंमत आणि धाडस हे आमच्यामध्येच आहे, मामाच्यात आणि माझ्यात, हे पण विचार करून ठेवा.
यावरून आक्रमक झालेले Harshvardhan Patil थेट अजित पवारांना भिडले. जागा वाटप झालं नसताना हा अधिकार Mahayuti तील एका पक्षाला दिला कसा असा सवाल करत पाटलांनी दादांविरोधात दंड थोपटले. त्यापुढे जाऊन आपल्याला सर्वांचे फोन येत आहेत असं म्हणत हर्षवर्धन पाटलांनी भाजपलाही छुपा इशारा दिल्याची चर्चा आहे.
मी अजितदादांनाही जाहीरपणाने प्रश्न विचारतो की तुम्ही इंदापूरला येऊन काय सांगितलं की इंदापूरचा राजकीय निर्णय Devendra Fadnavis जो घेतील तो निर्णय मी मान्य करणार, हा माझा जाहीर शब्द. बोलले का नाही ते? मग आता ते बोललेले असताना तुम्ही इंदापूरला येऊन तिथं जाहीर कसं काय केलं? आज मला सगळ्यांचे फोन येत आहेत, तुम्ही त्याचा अर्थ समजून घ्या काय समजून घ्या, पण मी काय त्यांना कुणालाही त्या ठिकाणी होकार दिलेला नाही.
येत्या विधानसभेसाठी Harshvardhan Patil हातात तुतारी घेणार असल्याची चर्चा सुरू आहे. काही दिवसांपूर्वी पुण्यात Sharad Pawar आणि हर्षवर्धन पाटलांमध्ये बंद दाराआड चर्चाही झाली होती. इंदापुरातील बावडा या हर्षवर्धन पाटलांच्या गावी जनसंवाद मेळाव्याचं आयोजन केलं होतं. यावेळी कार्यकर्त्यांनी रामकृष्ण हरी वाजवा तुतारी अशा घोषणाही दिल्या.
वाजवा तुतारी, वाजवा तुतारी.
Harshvardhan Patil आणि अजित पवारांमधलं राजकीय वैर सर्वश्रुत आहे. बारामती लोकसभा निवडणुकीत मदत करण्यासाठी अजित पवारांनी हर्षवर्धन पाटलांना गळ घातली होती. तेव्हाच इंदापूर विधानसभेसाठी त्यांना शब्द दिल्याचा दावा Harshvardhan Patil यांच्याकडून करण्यात आला होता.
मागच्या दो तिन्ही वेळेस त्यांनी शब्द देऊन फिरवलेला आहे. त्यांनी आमची फसवणूक केलेली आहे. आमच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे.
मात्र आता अजितदादांनी इंदापूरवर दावा केल्यानं हर्षवर्धन पाटलांनी ही आक्रमक भूमिका घेतली आहे. तेव्हा येत्या काळात Harshvardhan Patil भाजप सोडून हाती तुतारी घेणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. जावेद मुलानी, zee 24 तास, इंदापूर.
Zee चोवीस तास.